जरा हे दाखव कसं भरलंय पीठ इकडं. हे बघा आळूच्या आळूच्या वड्या केवढ्या मोठ्या पानाच्या आहेत बघा, एका पानात एवढ्या मोठ्या. हातात घे गं जरा, हातात घे. आईच्या दोन हातामध्ये आळूची वडी मावना झाल्या, एवढी मोठी आळूची वडी आहे. आणि आता काय शिजवणार आहे का तळणार आहे?
तळणार आहे
तळणार आहे. आता तळायला ही त्या कढईत मावणार नाही, या कढीत मावणार नाही.
म्हणून अर्ध करायचं.
ते ठेवून बघ बरं जरा असं उचलून.
नाही मावत, नाही मावत.
आता विचार करा केवढा मोठा आळूचं ते पान असेल, केवढा मोठा त्याचा साचा आहे.
घरचं पान आहे आणि
दारातल्या आळूचं पान आहे, त्यामुळे आता ही बसणार नाही, व्यवस्थित तळा येणार नाही, त्यामुळे कट करणार आहे ना.
हो.
कर कट. जरा हे दाखव कसं भरलंय पीठ इकडं. हे बघा आळूच्या आळूचं पीठ, मसाल्याचं पीठ कसं भरलंय बघा. चार तुकडं करते दादा.
नाही तर
एवढ्या मोठ्या आळूच्या पानाची वडी तुम्ही खाल्ल्या का आजपर्यंत? नसल खाल्ली तर नुसतं बघा, आता ही आम्ही खाणार आहे. आळूचा आकार कसा झालाय बघा, हसायला लागलाय का? दोन दोन डोळा आहे वर इथं, एक दोन डोळा आणि ही तोंड आहे. इकडं तेल टाकलंय, इकडं आळूच्या वड्या तयार आहे त्या. बोल.
वड्या खायला या, वड्या खायला.
<laughs> एवढ्या मोठ्या वड्या खायला या, मी पण पहिल्यांदाच खाणार आहे. लयच मोठी पान आहे ती वड्याची. वड्या तळून तयार आहेत. ह्या वड्या तळल्या का तेवढ्या सांग.
हा
वड्या तळल्या का?
तळल्या म्हणजे तळलेली पण वडी चांगली लागते.
होय, मग न शिजवता डायरेक्ट तळल्या ना,
हा डायरेक्ट तळल्यात ना शिजवता
मग त्यात चवीत काय फरक पडतोय?
चवीत लय फरक असतोय.
होय,
शिजवलेली वडी जरा कठीण लागते, एवढी कठीण लागत नाही.
हे बघा कशी तळलेली वडी दिसते मस्त पैकी, मोठीच्या मोठी वडी, रप्प्याच्या रप्प्या वड्या आहेत त्या. <laughs> एवढ्या मोठ्या वड्या मला नाही वाटत कुणी खाल्ल्या असलेल्या. खाल्ल्या असल्या तर कमेंट करून सांगा. बघा केवढ्या मोठ्या वड्या आहेत त्याला का या.
बेवारस पानाच्या वड्या आहेत, त्याच्याकडे लक्ष नाही कोणाचं, म्हणून पानं मोठी झाली लय.
<laughs> आळूची पानं ह्याच्यापेक्षा मोठी होती ती. आळूचं पान दाखवाय पाहिजे होतं यांना. आळूचं ह्या या वडीच्या आळूचं पान एवढं मोठं होतं की एका पानात दोघाची तोंड झाकतील. <laughs>
पळपुटापेक्षा मोठं पान होतं.
होय, हे बघा.